पाच का दस, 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 हाँ? पाच का दस, पाच का दस, पाच का दस, पाच का दस.
काय बाल्कनी आहे का?
आहे ना. किती पाहिजे?
दोन पाहिजेत.
दोन पाहिजे?
हा.
वीस रुपये काढ.
ए, आठ रुपयाने एक दे ना.
आठ रुपये?
हा.
ए, तिकडे हॉटेलात बसून पाव मिसळ खायची काय?
हा. अ, अ, बरं बरं, अ, दोन दे.
आपल्याकडे फिक्स रेट. आता कसं?
हा, ए, जरा कॉर्नरची सीट दे. हा.
काय भिडू,
Thank you.
असू दे असू दे.
काळा बाजार करते काय तिकिटाचा? काळा बाजार करते कम्प्लेट. तोही पोलिसाच्या डोळ्या देखत. तुला जनाची नाही निदान पोलिसाची तरी. नाव बोल चाल कम्प्लेट, नाव बोल फटाफट.
बरं की पहिलं अक्षर ब आणि शेवटचं ट.
काय आता पहिलं अक्षर ब म्हणजे बघा. ए, मी काय कोडी सोडवायला आलो का इथं? जास्त बडबड नाही पाहिजे.
अरे च्या, मी कुठं बडबड करते? नुसतं पाच का दस पाच का दस एवढंच बोलते.
हे बघ,
तुला पाहिजे का? लवकर बोल, दोन रुपये कमी घेईन. <laughs> मस्त पिक्चर आहे, प्यार का दीवाना.
तू
दहा आठवडे चालले मी आटिनीला, तरी बी हाऊसफुल.
ते अरे
हिरोईनच हिरोला पळवून देते.
तू
गाण्यावर तर पब्लिक लई खुश आहे. <laughs> तुला स्टोरी सांग का? स्टोरी
ए चौकीवर जायचं आणि स्टोरी सांगायची साहेबाच्या समोर कम्प्लेट. प्यार का दिवाना करून टाकतोय, बरोबर बघतो. स्टोऱ्या सांगते स्टोऱ्या.
साहेबाच्या समोर. अरे वेड्या, साहेबाच्या समोर आणि गाढवाच्या मागे कधी उभं राहू नये माणसानं.
काय झालं?
तुम्हाला हात बसेल काही पत्त्या लागायचा नाही. काय रे, नाव काय तुझं?
आपलं नाव अजून तुला कोणी सांगितलेलं दिसत नाही. बजरंग हवालदार म्हणतात आपल्याला. हा, आपल्या एरियामध्ये काळा बाजार केलेला आपल्याला अजिबात चालत नाही. लय दरारा आहे आपला या एरियामध्ये. हा,
ए, आपला बी लई दरारा या थिएटरवर. बिट्टी म्हणतात मला. माझं नाव बिट्टी आणि तुझं बजरंग, दोन्ही बी बस.
लय कथा करायला लागली का तू?
आणि तू बी लई कायदा शिकवायला लागलास. हे बघ, धंद्याचा टाइम आहे माझा, पाच पंचवीस रुपये कमवायचा.
अरे काय,
कामाचा टाइमपास करायला लागलास ना?
तू पहिले चौकीवर चल. लाकअप मध्ये टाकलं टाइमपास म्हणजे काय कळल तुला?
अरे चल चल, भीते का काय तुझ्या साहेबांना?
<laughs>
नाही, तुझ्या साहेबांना सांगून तुझी बदली करून टाकली तर नावाची बिट्टी नाही मी. चल
जर का हल्लीस ना तर माझ्यासारखा वाईट माणूस कोण नाही, सांगून ठेवतो. इकडची तिकडे करून टाकेन कम्प्लेट.
चल चल, शाणा बन, चल मला शिकवतो.
मलाच दम देते. <laughs> साहेब काय साहेब?
हा, कसली?
तिकीट. काळा बाजारातली तिकीट डायरेक्ट वन एटी जलमठेप कम्प्लेट.
हा, कोण?
ती
ही पोरगी काहीतरी बडबडू नका.
रेड हंड्रेड पकडली साहेब.
Red hundred खात्री आहे का तुझी?
hundred. विचार दिला.
ए, चुप. मागच्या वेळेला का बाईला पकडून आणली होती संशयास्पद म्हणून, महिला पोलीस निघाली होती ती.
ते लास्ट टाइम मला थोडी मिस्टेक झाली होती साहेब.
हा
आता माणूस म्हटला की कधी कधी हातातून मिस्टेक होते साहेब. आता तुम्ही नाही काय ते वेळ, पण मी हिला तिकीट ऐकताना डायरेक्ट पकडली साहेब, कम्प्लीट. लय तोंड वाजवते साहेब. आगाव आहे तुमच्यासारखीच.
काय साहेब, खुर्ची खराब आहे? एक मिनिट हवालदार, एक फडकान.
फडका आणायला सांगते, आगाव आहे.
ऐकलाय मी. काय म्हणणं आहे तुझा?
काय म्हणणं आहे तुझा?
हा, आता तुम्ही विचाराल हा धंदा का करते, दुसरा धंदा का नाही करत? विचारा विचारा, अहो विचारा की.
का करतेस?
साहेब, आजकाल काम धंदा मिळतोय का कुठं? मिळतोय का तुम्हीच सांगा. मी आणि माझा धाकला भाऊ साहेब, पोटा पाण्याचं मिळवायला नको का दोघांच्या बी? नको का? तुम्हीच सांगा. अहो इथं रोजच्याला पाच पन्नास रुपये तरी मिळतात. हिंदी पिक्चर असले की डबल मिळतात. हिंदी पिक्चर साहेब, तुम्ही बघत असाल की हिंदी पिक्चर, हिरो हिरोईन बस धमाल करतात, नाचतात काय, गातात काय, लई फायटिंग, शेवटी तुफान मारामारी.
तू तुझं तोंड बंद ठेव का जरा.
सांगितलं ना आता साहेब.
मी कुठं बोलले साहेब, मी मगासपासून गप्पच आहे. ऐका नाही, तुमचा हवालदारच लई आगाव आहे.
सांगितलं नाही साहेब.
विनाकारण मला इथं घेऊन आला. मी बी भीते का काय? म्हणलं चल तर चल, तुझा साहेब का वाघ आहे का लांडगा आहे?
अरे
ए साहेबाला लांडगा म्हणायचं का?
चल एक ग्लास पाणी घेऊन ये, लई ताण लागली.
साहेब पाणी.
जा
साहेब पाणी.
साहेबांनी सांगितलंय बोलायचं काम नाही.
जा घेऊन ये जा बा.
पाणी.
साहेब, तुमच्या हवालदाराची बदली करून टाका, लई बारा गाड्याचा आहे.
काय ए बाई.
बाई? <laughs> अहो बाई काय म्हणताय मला, अजून माझं लगीन व्हायचंय.
का? हा म्हणून
सरळ नाव विचारा की. बिट्टी तुझं नाव काय विचारा की, विचारा विचारा.
बिट्टी तुझं नाव काय?
बिट्टी.
बिट.
<laughs>
हे बघ बिट्टी, सिनेमाच्या तिकिटांचा काळा बाजार करणं हा कायद्याने गुन्हा आहे, समजलीस?
हम्म.
हे बघ, तू दुसरा काहीतरी चांगला उद्योग कर. पुन्हा मला तू इथे दिसणार नाहीस अशी मला आशा आहे.
का साहेब, तुमची बदली होणार आहे?
ए जाते का नाही तू आता? पुन्हा इथे दिसलीस तर याद राख.
हे निघाले.
हे काठी काठी ठेव ठेव.
हो पण साहेब पाणी.
हा अरे बापरे, पाणी दे रे बाबा, पाणी दे.
आणलं आणि तुझं होतो ना पाणी.
हा
Thank you thank you साहेब.
Thank you. काय
काय काय
एक सांगते तुम्हाला, कधी बी पिक्चरचं तिकीट लागलं आपल्याला सांगायचं. आपली समधीकडे ओळख आहे. आपलं प्रेमा टाकीज आहे ना, प्रेमा टाकीज, तिकडे पुढल्या हप्त्यात मस्त पिक्चर लागते, काला पहाड.
ये
ए लय प्रेमात येऊ नको, साहेबाचं प्रेम भारी पडेल. कंप्लेंट. चल चल चल
ए
चल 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 चल.
चल.
चल
शहाणपणा करू नका. साहेब साहेब मी काय सांगितलं ते लक्षात ठेवायचं. बदली बदली.
चल चल चल.
साहेब पिक्चर बघायला यायचं बरं का?
ए साहेबाचे, ए तुला सांगून ठेवतो, पुन्हा जर मला थिएटराच्या आवारात दिसलीस ना तर लंबे करून टाकीन कम्प्लेट. तू अजून ओळखला नाही मला, बजरंग हवालदार म्हणतात मला. हा. कशाला उगाच असले धंदे करतेस? नीट राहावं, मानानं जगावं. पोलिसांची जात आहे आमची. उद्या जेलमध्ये टाकलं ना तर तुझ्या भावाचे पण खायचे वांदे होतील कम्प्लेट. जात चल.
बाल्कनी बारा, बाल्कनी बारा, पाच का दस, पाच का दस, ले लो ले लो, बाल्कनी बारा, बाल्कनी बारा. हाँ हाँ है है दस रुपया, दस रुपया ले लो. हाँ बाल्कनी बारा, बाल्कनी बारा, पाँच का दस, पाँच का दस, ले लो ले लो.
मुझे भी देना बेटा,
हाँ बाल्कनी बारा, बाल्कनी बारा, पाँच का दस, पाँच का दस.
बाल्कनी देना बाल्कनी.
हाँ बाल्कनी बारा, बाल्कनी बारा, पाँच का दस, पाँच का दस, पाँच का दस, पाँच का दस, बाल्कनी बारा, बाल्कनी बारा, पाँच का दस, पाँच का दस, पाँच का दस. हाँ तीस रुपया दे दो. हाँ बाल्कनी बारा, बाल्कनी बारा, पाँच का दस, पाँच का दस.
बाबू तू हे असलं काम करतोस? अरे मी इथं दिवस रात काम करते, तू खूप चांगलं शिकाव म्हणून, आणि तू अभ्यास सोडून असले धंदे करतोस?
ताई, अगं तुला मदत व्हावी म्हणूनच मी हे काम करतो. हे बघ, दुपारपासून मी चाळीस पन्नास रुपये कमावले.
लाज नाही वाटत तोंड वर करून सांगायला? पन्नास रुपये कमावले म्हणे. ए काय रे, काय बघताय? पिक्चर बघायचा असेल तर आज जाऊन बघा की इथं काय आहे. हा चला फुटा, चला. बघताय तोंड वर करून. चला चला आज चला. बाबू हा ब्लॅकचा धंदा लई वाईट असतो र, कुणी बी आपल्याला इज्जत देत नाही.
मग ताई, तू का वाईट धंदा करतेस? तू का नाही हे काम सोडून देत?
अरे वेड्या, मी हे काम सोडून दिलं तर तू शिकणार कसा, मोठा कसा होणार? हे बघ बाबू, तू खूप अभ्यास केला पाहिजे, खूप शिकलं पाहिजे आणि लई मोठा माणूस व्हायला पाहिजे. त्याच्यासाठी मी वाटेल तेवढे पैसे कमवून आणेन. हा
मला मोठा माणूस व्हायचंच नाहीये.
बाबू,
होय ताई, वाईट धंदा करून मिळवलेल्या पैशानं शिकायचं नाहीये मला.
बाबू
आमचे सर नेहमी सांगतात, वाईट धंदा करण्यासाठी हिंमत लागत नाही, पण तो सोडण्यासाठी हिंमत लागते.
ही
कशाला उगाच असले धंदे करतेस? नीट राहावं, मानानं जगावं. पोलिसांची जात आहे आमची. उद्या जेलमध्ये टाकलं ना तर तुझ्या भावाचे पण खायचे वांदे होतील.
वय पटतंय मला, पण
बिट्टी, अगं त्या हवालदाराचं ऐक, तुझ्या भावाच्या आयुष्याचा विचार कर की त्यालाही तुझ्याच मार्गाने नेणार आहेस.
नाही नाही, माझ्या बाबूला मी या मार्गाने जाऊ देणार नाही.
ताई, बाबू पण माझ्या एवढाच आहे ग. मग विचार कसला करतेस? सोडून दे हे काम.
असेल हिंमत लढणाऱ्यांची आणि सुळावर चढणाऱ्यांची, निर्भय निधड्या छातीवरती जुलूम रगडीत जगणाऱ्यांची, त्या न यावं. खरंच ताई?
वय राजा. बाबू जाशील ना नीट?
हो.
मध्ये मध्ये उतरायचं नाही आणि अभ्यास नीट करायचा. मामाकडे हट्ट नाही करायचा. हा थांब, मी तुझ्यासाठी खाऊ घेऊन आले.
तू पण हितच का? तरी म्हणलं अजून मला कशी भेटली नाहीस. एसटीच्या तिकिटाचा काळा बाजार करते का काय तू?
हा
इथल्या इथं आत करून टाकी ना कम्प्लेट.
म्हणजे पुन्हा तुझ्याशी गाठ? नको रे बाबा, तुझ्या साहेबांच्या समोर पुन्हा नाही यायचं मला.
मग इथं कशा लोकात धडपडली तू?
हा माझा धाकला भाऊ, <laughs> याला सोडायला आले होते.
हो ना,
बाबू पुण्याला पोचल्यानंतर स्वारगेटला उतरायचं, रिक्षा पकडायची आणि सरळ शिरू मामाकडे जायचं. हा मामाकडे हट्ट नाही करायचा. माझ्या कामाचं जमलं की तुला पत्र पाठवून बोलवून घेईन. माझ्या राजा तू.
हा पुण्याला चालला काय?
वय
हा मी पण पुण्याला चालला.
काय
हा लय कॉन्फिडेन्शियल काम आहे कम्प्लेट. एवढा कॉन्फिडेन्शियल आहे.
मग बरं झालं की.
बरं झालं की मग काय.
बाबू हे बजरंग हवालदार यांच्या सोबत आहे तुला.
हा
हवालदार साहेब बाबूला रिक्षात बसवाल का?
अहो एवढ्या लहान पोराला रिक्षानं सोडणार काय मी?
म्हणजे?
माझी गाडी येईल ना स्टँडवर पोलीसची, त्याला घरापर्यंत सोडतो.
Thank you thank you. एक मिनिट हा बाबू, मी तुझ्यासाठी खायला घेऊन आले.
अ डबा काय वाजवायला घेतलाय काय? तो आणि मी मिळून खाऊ की काय रे? चल. हा.
नीट जा रे.
हा. हा.